लक्षात ते एका पानाची दोन पानं दे करून अशी चार दे.
वही आणली ना मावशींनी ना?
आणली ना आम्ही वही आणली.
हा,
हा दे त्याच्यात.
तुम्ही आणली वही कडाची दोन चार पानं दे काढून, दोन दोन याचे चार करायचे, एकाचे दोन कर बाळा, म्हणजे त्याचे असं कोळशानीच वाडा.
याची याची पानं दे काढून दोन. हा हा. अं, हे बाळ रडत का?
काय काय केलं?
नाही नाही
नाही, ती झोपली आता सध्या.
बाबा नाही.
हम्म.
हा चिटकून राहू दे, इथं ठेव, राहू दे. तसं भिंतीला चिटकून देऊ म्हणजे मग भिंती खराब नाही व्हायची आपल्याला. बाळा एका जागेवर बस.
विहान नाही शांत बसायचं.
बारा काढायला लागत आहेत ना?
हा.
हा मग याच्यावर चार चार काढायचे,
हं.
चार आणि चार आठ झाले, नाणीवर एक बारा झाले.
हा.
नाही तर तोडावं लागतं.
नाही तोडून आणली.
ती ताटं कुठे इथं उभी करावं लागेल एक दोन. ते पटापटा उरकून सात वाजून गेल्या, आठ वाजता पाटा पूजायचा. पाटा कसा ठेवायचा ते बघा बरं का तुम्ही, तुम्ही ते आणून ठेवला बाळाने, बाळाला दिसला नाही पाहिजे. बाळा तिकडून झोपी ती काय रोज?
हा, पाळण्यात असतो बाळ.
हे पूर्व पश्चिम कशी?
हा इकडं पूर्व
मग असं.
ते आज त्याची जागा बदलावा लागेल.
हम्म हम्म.
रात्रभर पाण्यात, दिवसभर पाण्यात.
नाही नाही, बाहेर असतं ना.
आशा, ए आशा,
मी त्याची तिकडून बाजून ठेवायची.
मग तिकडे डोकं करून झोपायचं का उद्यापासून?
एकच दिवस आजच्या दिवस ठेवायचं.
अच्छा.
आजच्या दिवस तू बाळ इकडून ठेवायचं आणि तू तिकडून झोपायचं.
अच्छा, जागा बदली करायची फक्त.
हा जागा बदल, इकडून इकडून
उद्या ये ना कपली इकडून झोप, बाळाला तिकडून ठेवायचं.
चालन चालन.
इकडून उशी लाव, इकडून उशी लावायची
फक्त आजच्या आजच्याच दिवस.
हो हो, चालन.
हां,
आजच्या दिवस. बघा कसं ठेवायचं.
असं ठेवतो आहे का नाही?
हा ठेव, हा
पूर्व पश्चिम
ठेवा असं असं.
बस का?
हा रानातल्या माणसाला काम असते बाई, झोप नसती ना. नाही
नाही, ती दुसरी बाई आहे ना, तिला म्हैस धुवायची होती ना, मग म्हैस धुवायची असलं तिच्या टायमावर धुवावं लागते ना.
हा ते हा हा ना बाई. टोकाचा घे ठेवा. असं आडवं धरलं मी चार बसते ना बाई.
हम्म.
ते हा असं असे चार काढायचे त्याच्यावर, त्याच्यावर चार आणि त्याच्यावर चार आणि त्याच्यावर चार काढ म्हणजे झाले बारा. हा
हा.
एक तर इकून इकून लावायचं पूर्व पश्चिम आणि एक बाथरूम मध्ये ठेवायचं म्हणजे झालं. हा ठेवा तिथे, ठेवा वाळू ते काढा सगळं एक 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 द्या ठेवून. ते ताटं कुठे द्या इकडे, मी करते उभी इथे. माझं माहेर ओतूर आहे बरं का.
ओतूर आहे का?
असं आहे काय?
हा थोरातांची आहे मी.
हं.
असं आहे का?
तुम्ही गाडो पाठरा नाही पाठ इकडे.
आमचं घुलेपट.
नैवेद्य
गुलेपट
घुले घुले.
पण
गाडो पटत नाही इकडं पानसरवाडी.
गाढवपट तिकडं आहे ना,
गाडोपट तिकडं राहतं पुढं ब्राह्मणवाडा रोडला.
ब्राह्मणवाडा रोडला आहे ना ते.
तुम्ही ते वाळू ते काढा बाई, घ्या पटापटा करून,
हे बघ
कारण उशीर होतो ना. वाळू साबर कांड लिंबाची पानं ते दे ठेवून
बाळा दिवा लय भारी ग.
मोठा पाहिजे.
सगळी चार एक खाट.
म्हणजे रात्रीचं घालून नका देऊ मग.
मोठा आहे ना मग.
तेल टाकायचं ते काय जायचं नाही, तेल टाकीत राहायचं.
मम्मी,
मोठा पण नाही का?
याने काढू का हे असंच वाढायचं ना बाई?
नवरात्रीचा दिवा दे मोठा असन तर.
हं?
तो असा
काय
थांबा थांबा, डोळ्यात लागल, डोळ्यात लागल.
बाबू, तू येऊच नको इकडं.
हा बघ ना वडला.
नाही याच्यावर ना दरवाजावर.
त्यांचे ते दरवाजे खराब होत्यात म्हणून याच्यावर घ्यायचं आणि हे चिटकवायचं. आलं का बाई?
असं आहे काय?
हा, ते बघा ते त्या दुसऱ्या पानावर काढा तुम्ही, तेव्हा का तिथं
हा. अरे बाळा,
मम्मी, आपला नवरात्रीचा मोठा दिवा आहे का?
इथं पेपर लागल ना?
नाही बाई, द्या ठेवून ते ना पेपरावर ठेवा.
हा दिवा विझवून नाही देते. वरती असेल तर तो.
हे ना रात्रीचं राहायला पाहिजे ना दिवा, अखंड रात्र घालवायचा नाही म्हणून मग जास्त तेल बसेल ना.
मोठा दे चारी कोपऱ्यांना ठेवून.
याला पॅक गाठी बांधले.
सगळे एकदम घ्यायचं, एक एक पान घ्यायचं आणि साबर कांड घ्यायचं, सगळं एकदा ठेवायचं. वाळू साबर कांड तिथं असं एकाच
हा.
आणि हा मुरीत राहील ना दिवा.
वेळेला ठेवा, एकाच वेळेला ठेवा.
हा,
सारखं सारखं कुठे एक एक तिथंच बसता तुम्ही. दमल्या समजल्या बाई, तुम्हाला असं खाली बसताना येत नाही काही.
ओतूरच्या कोणाच्या होत आहे तुम्ही?
थोरात
थोरात म्हणतात, थोरात.
कोळमळ्यात होत आमचं.
हां,
वडील आई वारली बाई भाऊची. आम्ही सात जणी बहिणी, एकच भाऊ आहे आम्हाला.
गोळमाळा फुलेमाळा तिकडंच का?
हा हा, पांडवान कोळमळा जात माथा.
हां हां हां.
हा काय?
हा हा हा
तो आमचा आचार्य होता ना
हा, तो कोळमळ्यात होता का?
शिंदे, शिंदे काशीनाथ वारला.
शिंदे. हा हा, काशीनाथ. हा, वारला ते.
त्या दिवशी गेले होते याला दसऱ्याला गेले.
ते आमच्याच मावळणीचा मुलगा होता. ते त्याच्या मामाच्या इथं राहत होते. ते त्यांना तिकडे दिलं होतं.
याच्यात दिवा लावायचा.
सदाशिव लय काम करायचं.
हा, त्यात वात वात
हा हा, तो दिवा
वात आहे का ग?
घालून,
हा,
रात्रभर राहील.
त्यात वात घालून आणायचं.
मोठाच लागल. हा, रात्रभर राहिला पाहिजे.
हा, ती पिशवी घे इकडे माझी.
वात बघ, वात बघ.
ही पिवळी पिशवी काढा इकडे, ते ठेवा.
तिथली बादली काढा बाहेर ना.
पानं घ्यायचं एक लगे राहू दिली बादलीत. काय बादलीत काय होतं?
नाही, कपड्याची ना बाळाच्या.
असू दे, त्याला काय होतं? हळूच टाका बरं का, आता खाली करते. म्हणून म्हणलं ते सगळं संगत घेऊन तिथं ठेवा.
संघातच घेतलाय.
ए बाई, गादीवर कर, वरच्या चौकटी टाका म्हणजे ती राहील.
थांब थांब.
कर वर असं. हा
त्याच्या मोरीत ठेवते ना, एवढं नाही.
हा, पाट्यावर ठेवा लागेल सगळं.
आहे ना पाट्यावर एक
हा, नाही तर तुम्ही टाकाल सगळं तिकडे नासून.
नाही हो का पाट्यावर?
ठेवा तिथं लगेच.
झालं इथं ना.
नाही ना, ते बसत नाही ना.
काय पडलं?
जाऊ दे, राहू दे असंच.
ते चिटकवायला दिले ते.
ते चिटकायला दिलं होतं ना ते.
दोरीने बांधायचं का नाही? राहू दे.
अगं ते चौकट असते त्याच्यात ठेव ना मग उभं राहून. हा होले त्याच्यात घाल, घाल इकडे अलीकडे होले त्याच्यात.
नाही ना त्याच्यात घुसत आहो.
अहो अलीकडे घ्या पुढं मावशी, पुढे घ्या, इकडे
इथं
ए इकडे
घ्या.
इथं इथं.
घे की.
हा गोल गोल होले त्याच्यात टाका ना, कसं नाही राहत.
थांब थांब.
अगं इकडे घे ना अजून पुढं, पुढच्या ह्याच्यात असं राहत नाही असं.
हां हां कर.
त्याला काय झालं तिथं काय दोऱ्या दोऱ्याने बांधा थोडस
मग त्याला काटं लावायचं ना.
असं ठेवा, राहत नाही. थोडं लागलं तर बांधा वर इकडे कशाने, त्याला काय होतंय त्या कडेच्या.
सगळं हे धर गं.
हम्म, मागच्या वेळेस असंच केलं.
घे चिटकून ते ते पूर्व पश्चिम दोन्ही बाजू.
इकडे चिटकव आणि इकडे चिटकव.
सुईचं सुईचं उरपाट बघा ते. अगं तसं.
हा,
हा
येईल आता.
असं ना
हा
हा हा हा ठेवा तिथं.
चिटकन ना पण ते.
हा
हा,
हा
पुढे घ्या थोडं तिच्या उशाला असं असं.
मध्ये दाबा. हा, मध्ये दाबा.
हा
हा दाब जराशी.
मध्ये मध्ये हा, तिथे लावलंय ना फेविकॉल.
चौकून हात फिरवा माहिती जाय माहिती. हा राहू
हं. जर इथं लाव कुठंतरी, इथं इकडच्या बाजूला.
बाळ टोचत नाही याला.
काय आहे ते टोचायला?
थांबा थांबा, मला जाऊ दे तिकडं.
काट
काट
काही जश ठेवू ग बाई, ठेवू का असं इथं खाली?
तिथे ठेवा खाली, त्याला काय होते?
त्याला नाही टोचत. हा
चला
खाली ठेवा.
हम्म.
वाळलेलं आहे.
हे पाहिजे ना.
हा हा
बाळा, काही सांडवशी ना तू.
जपून पण पोरांना बरं ते उद्या उचलायला लागल ना.
काय नाही, उद्या नाही उचलायचं, साथीच्या दिवशी उचलायचं उचलायचं.
साठी
राहून झाली बाळा. धर ते मोरीच्या तिथे चिटक योग इथं चिटकायला लावले त्याला.
हां हां
इकडे इकडं मोरी.
तिथं पूर्व पश्चिम बघून लावा बरं का.
हां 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 हां.
हे असं लावले, असं लाव. हा जा.
हे हे ठेवलं का?
नाही
सतरा वेळा वाकायचं का त्याच्या खाली?
बेकार
धर.
कुठं मावशी इथं इथं आणून घालते ना.
हा.
ते पानं ते सगळं त्याच्यात घ्या.
पानं
हा आणि मग डाळिंबाची, लिंबाची, कायची कायची आणल्या तुम्ही ते घ्या त्याच्यात दोन दोन पानं पाट्यावर त्याच्यावर.
इकडे दे माझ्याकडे थोडंसं. तिकडे ठेवलं का?
ठेवायचे.
ठेव ना.
मोरीत एकाच बाजूला लावायचं ना
काय?
ते हे.
हा
हा बारा बडी मग हे चार, हे चार, आठ झाले, ते चार झाले बारा.
हां
हा काय करायचं?
काटं लावायचं ना गं आता काटं.
हं? ठेवलं तर असंच याला नाही टोचत आहो, ते वाळलेली आहेत ना ताट.
जाऊ दे आणि राहू दे ते ठेवा खाली, त्याला काय होते?
हे काही इथं ठेवलेत ना.
तिकडं ठेवाय पाहिजे जर एक काटन त्या दोन म्हणजे तिकडं ठेव.
ताट कसेच आणत आपले बाबळीचेच
हा, बाबळीच.
हा, बाबळीचे.
ते लागत आहेत का तुम्हाला?
हम्म.
हा
त्याचं झालं ना कामात.
ते याला टोचितात ताटाला.
हा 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 ते नाही तर
कापूस आणला होता आम्ही, म्हटलं कापूस.
हा, ते वात चांगली करायला पाहिजे. याच्यात थोडंसं तेल आपल्या तुमच्या बाटलीतलं घाला तेल.
हा, घालतो ना.
तिकडे वेगळी असते ना मम्मी?
हे हे तेल आहे ना, हे काढून ठेवा, आपल्या आपलं घालतात तेल आज.
टाका हे दिव्यात टाका, मग ते कमी होईल ना. हा, तो दे तिकडे देवाकडे ठेवायला. सांड ना.
हा.
हा, होता त्याच्यात थोडा आता. तो दे त्यांच्याकडे, दे ठेवून तिकडे देवाकडे.
बाथरूम मध्ये ठेवायचा ना तो?
हा,
हा,
मावशी, बाथरूम मध्ये ठेवायचा ना?
बाथरूम मध्ये
बाथरूम मध्ये
चक्के हे वाळून ते कुठे
नैवेद्य ते
टाकली वाळू तिथं तिथं टाकली.
पाट्यावर नको ठेवायचं.
पाट्यावर पाहिजे.
पाट्यावर आहे ना इथं समोर.
त्याचं नाही दाखवा दिलं.
ते बाथरूमच्या तिथे ठेवलं का लोळा, ते सगळं नेऊन ठेवा बरं का.
दुसरं का नाही का दुसरी घ्या ना, माया पिशवीत आहे ना, त्या पिशवीतून घ्या.
पुढे
बाथरूमच्या तिथे ठेवले का नेऊन वाळू ते सगळं?
हा हा.
ठेवले
लोळा लोळा ठेवला का?
नाही, लोळा ठेवते ना.
बाथरूमच्या तिथं
लोळा ठेवा ते, हा ते सगळं ठेवा.
हा, वाळू.
वाळू साबर कांडा ते ठेवलं का सर्व?
हा, घेते ना.
धर हे बघ.
हे ठेव, हे काटा आणि हे बघ, तिथं एक आणि तिथं एक ठेव.
धर, त्याला होल पाडायला लागेल.
पाणी देऊ मावशी?
नाही
नाही पिले पाय.
जर ही लेंडी एक.
म्हणजे याला होल पाडायला लागेल.
त्यांच्याकडून काहीतरी घे ना स्क्रू.
पाणी प्यायचं? झाकण उघडा बाटली उघडून देऊ?
नाही
हो, ते बिसलरीचं ते ना भरलेली. एव्हियन बाबू, पुढं बस ना.
असं नाही निघत.
नाही ना.
इकडे निघाल इकडे.
नाही, ते हे निघालं खाली.
हं. दे इकडं, मी काढते.
बघू मला थोडं.
होल पाडू का याला?
हा हा चालू ना.
हा, चालेल.
करा, नाही तर दुसरी वात तुमची आहे ना.
मोठी वात केली ना मग मग
वही ते काढा, आणले ना वही पेन.
पंचा कशी ते गेला
ते पाट्याचं सामान आहे ना त्याच्यात.
याच्यात
ते पिशवीतून बाजूला काढा. घ्या होती ते.
तुझं टाकायचं थोडं तेल.
हम्म हम्म, बस बस बस. ते रात्रभर चालू.
हा.
हा, तो ये जायचा नाही ना.
हा.
पॅक बसवा ना.
बसले.
त्याच्यावर पडली तर सांडून जाईल ते.
नाही.
तुम्हाला प्यायचे पाणी कोणाला प्यायचं?
नाही.
नाही.
ठसका लागला.
राहू दे.
हा, इथंच ठेव.
हे पानं इथंच ठेवायची ना बाई?
हां, इथं पाठव, ठेव.
हा, मग त्याला काय.
आहे ना, पा पाच आणल्यात नाही हो.
पाट्यावर ठेवा दोन. सडी नाही ठेवा, जुळून ठेवा ना.
काय?
पानं.
जुळून ठेवू?
हा, एकावर एक ठेवा ना. ब्राह्मण कसं ठेवतो आपण? आपल्याला त्याची पूजा करायची आज ते.
असे ठेवू?
हा हा.
बर.
दे इकडे.
मीठ ठेवू.
आतमध्ये जावं लागेल बाई, वाकावं लागेल
हो, तेच ना, वाकायला लागत.
बाळा, अरे इकडे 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 इकडे.
अभिषेक.
बाप्पा करायचा तिथं. बाप्पा करायचा आपल्याला.
खरं नाही बाई.
काय होतंय?
बाळ कुठे आहे बाळ? तुला बिस्किट पाहिजे का?
ते काय पुढं खाल्लाय का?
खाल्लं खाल्लं खाल्लं. त्याची मज्जा झाली, नुसती बिस्किट भेटतात खायला त्याला.
खाऊ दे.
अगं म्हणलं तेलकट बिलकट नको घ्यायला ना गं.
हा.
हा.
त्याचा बाप त्या दिवशी म्हणला अजिबात काही नको घेऊ त्याला.
हम्म.
त्याला बाहेरचं कितीच नाही.
आम्ही भाजी न भाकर सोडून काही देत नाही त्याला.
बिस्किट पुडा नाही तर काहीच नाही.
असं आहे ना.
काहीच नाही. इथं आल्यापासून त्याने बिस्किट आणि बाकीच्या याच्यावर जोर लावलाय.
हा.
तरी हे काय आणते नाही.
वहिनी बघते उचकित.
सांगितलं देऊ नका त्याला, मग तशीच सवय लागली का खात नाही
हा.
ए, ते आजीची पिशवी नको ना बघू त्यात हे.
घरचं.
घेतलाच पुढं. अरे हा फुटलेला संपला नाही तर दुसरा कायला पुढी तो?
बाळा फोडू नको. नाही नाही नाही, इथंच आहे.
नाही नाही, तसाच आहे, तो नको फोडून देऊ सौरभ त्याला. हा ने म्हणा.
यांनी खाल्ला का यांनी मगाशी दिलेला?
ठेव तिथं पिशवी. हाच घे, हाच घे.
थांब, इथं नको, इथं येऊ तू बाळा.
ए बाळू,
सौरभ याला घेऊन जा तिकडं, इथं काही पालथं करीन
थांब जरा.
हा हा घे, हा घे, हा बघ इथे तो घे तुझा.
तो.
अगं त्याला तो दे ना, तो पडत.
तो नको फोडू बाळा.
तो नको करू रे.
हा घे ना, लूज होईल त्याची मग.
खा.
तो आजीला दे.
हे मला आजपासून आहे सगळं काहीतरी.
हा पुढं आजीला दे.
हात पुसायला कपडा दे मम्मी.
आजी कधी आजी
कपडा.
टॉवेल देऊ का?
दे तुमच्या आजी. नको, एखादा नॅपकिन द्यायची लागेल काय
नाही न वाकायचं फडकं पाहिजे, तेलकट आहे ना हे.
ते तेलकट झालं ना सगळं माझ्या हाताला.
मग त्या हे घ्यावं का कागद नाही पुसा हात ते.
हा.
ते कागद आतमध्ये.
नाही नाही, थांबा, देईन ना फडकं.
काय त्याच्यात?
फडकं दे.
ते काट आहे ते.
काट येते.
हे आता इथंच ठेवून देते ना.
ते टाका याच्यात, याच्यात टाक, टाका याच्यात काढ.
उद्या सकाळ भरताना हात त्याला भरते.
धरा धरा धरा.
हा वजच बरा.
पहिलं त्या कागदाला पुसा ना, मग तेलकट.
जाऊ दे, पुसू.
उद्या भरायचं का परवा?
काय परवाच्या दिवशी.
कधी भरायचं ते? परवा ना? हा.
सातीला पुसायचं, आत काढायचं आता.
ये नारळ कुठे?
उद्या सावी. तिचं पाचीच्या वेळेला पाचीच आली बाई, आहे ना पाच तारखेला.
बरोबर आली. गेल्या वेळेस विहानची लेट झालती.
ते तरी किरण म्हणतात हा, माधवीची पाय वाढदिवस आदल्या दिवशी, हिचा
लई भविष्य
हा, मी पण तेच म्हटलं, बरोबर.
दुसऱ्या दिवशी.
मला वाटलं होतं माधवीचा आणि याचा आता सारखाच येतोय काय ना
भविष्य
याला सोडून ठेवते.
चार वर्षांनी.
ते सोडून घे बाई. तो पिन धरा, कुठंतरी ठेवा.
ते मामाच्या मुलीचा. ते
नसेल निघत कागदावर नाही, ह्या पेपर पेपर दे ना बाई. असं असं त्याच्यावर लाव.
निघालो.
त्याच्या पुढे ते सोड. काय देतात ग? पन्नास रुपये देतात म्हणतात. मला म्हणल्या हे पण त्याच्यात आहे मावशी, काय साबरकांड.
हा मग
म्हणलं असू दे बाबा.
फसवतात.
त्याच्यात काय साबण कागद देतात नाही ना. आता काय ते नुसते सगळे पैसे कमवायला लागले.
मग काय, पण ते लागत ना वेळेला.
हा, साठ रुपये घेते
लागत आहे ना ते.
बस.
तिथं हळदी कुंकू लावून ये ना चारी बाजू.
मी इथेच लावलं होतं कागदावर.
लावलं होतं का मग जाऊ.
हा, आता कागद दोरा एवढं सांग दिले, तूच सांगायचं तू कसं काय बांधणार पुढे?
हा ना, फसवायचे काम.
हा, दुसरा आपला घेऊन या बरं का थोडा. हं?
ते काय पोथीला बांधताय ना तिच्या.
बा काटा बरं बरं का तिथे.
बाळाला पण लागत ना.
बाळाला लागत ते पायाला, आता वारायला
ए
ते हळदी कुंकवाचा धागा
परत हात ठेवा लागत ना.
काढायचं नाही अजून.
असं ना आपल्या याच्यात ना, आहे का आपल्या देवघरात?
त्याला काय कळत.
असन तर दे ना मावशी.
बाबा, खाली काटा आहे,
ठेवावं लागेल आहे ना आता नाही, आताच
खाली काटा आहे तिथं.
काटा भरून तू बाजूला सर
नको नंतर लागेल, आता आहे ना.
तू बाजूला सर.
दोन
सौरभ मामा याला घेऊन जा रे बाळा.
टाक याच्यावरती नाडा पुढे ठेव सगळं.
सौरभ मामा, हे जरा याची जबाबदारी सांभाळ.
राहू दे राहू दे त्याला कोण.
इकडे इकडे.
इकडं जा बा, तिथं बस मामा पैशी बस.
तो कधीच वाट बघतोय, कधी येणार कधी येणार.
हा कोण?
विहान, त्याला कळतं लगेच कोणी येणार.
हा मग ज्याला ज्याला त्याला ज्याची त्याची माणसं अप्रूप असते का
<laughs>
मग कधी येणार आजी, कधी येणार
मग.
कोण म्हणतो रियान?
आजी?
हा
हा, आणि इथं आल्या येत नाही जवळ, त्या दिवशी नाही आला जवळ.
ह्या ह्या पिशवी टाका ते सगळं.
ते दोन चार दिवस ओळख राहिली का मग येईन.
तो पिन घ्या बाई, पिन राहीन खाली.
हा, घेते.